नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक श्रीमंत, यशस्वी आणि प्रभावशाली व्यक्तीकडे घरात काही खास गोष्टी असतातच असतात. होय, त्या गोष्टी बाहेरून पाहिल्या तर साध्या वाटतात, पण त्यामागे आहे खूप मोठं रहस्य. होय, तर आज आपण जाणून घेणार आहोत अशा तीन वस्तूंबद्दल ज्या जर आपल्या घरात असतील तर तुम्ही देखील श्रीमंतीकडे झेपावू शकता. या वस्तू केवळ शोभेसाठी नाही, तर त्या समृद्धी, शक्ती आणि समाधानाचं प्रतीक आहे. होय, त्या तीन गोष्टी म्हणजे सर्वात पहिली हनुमानजींची प्रतिमा, जी अडथळे दूर करून घरात शक्ती आणि धैर्य आणते. दुसरी चांदीची मासोळी, जी धनवृद्धी, भाग्यवृद्धी आणि पैशांचा सतत प्रवाह टिकवून ठेवते. आणि तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे अन्नपूर्णा मातेची भगवान महादेवांना अन्नदान करतानाची प्रतिमा होय. ही घरात भरभराट, समाधान आणि कधीही न संपणारी समृद्धी आणते. या तीनही गोष्टी जर योग्य पद्धतीने घरात ठेवल्या तर त्या तुमचं आयुष्यही बदलवू शकता. श्रीमंत लोकांकडे या गोष्टी असतातच. यामागे गूढ काय आणि त्या तुम्ही घरात कशा ठेवाव्यात हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. या तीन अशा वस्तू आहेत ज्या घरात ठेवल्या तर घरात कधीही श्रीमंती, समाधान आणि सुख समाधानाची कमतरता भासत नाही. जी आधी सांगितली ती हनुमानजींची प्रतिमा. हनुमानजींची प्रतिमा म्हणजे शक्ती, धैर्य आणि अडथळे दूर करणारे देव. घरात हनुमानजींची प्रतिमा ठेवली तर वाईट नजर, शनीचे दुष्परिणाम आणि भीती नाहीशी होते. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, मुलांचं अभ्यासात लक्ष लागतं आणि घरातील पुरुषांची ऊर्जा आणि धैर्यही वाढतं. पैशावर येणारे अडथळे दूर होतात आणि कामे वेळेत पूर्ण होतात. म्हणूनच आपण वेगवेगळ्या हनुमानजींच्या प्रतिमा आपल्या घरात लावू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांदीची मासोळी. ही वास्तुशास्त्रानुसार समृद्धीचे आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. चांदीची मासोळी घरात ठेवली तर घरात पैशाचा प्रवाह सतत चालू राहतो. लॉकरजवळ किंवा पाण्याच्या पात्रात जर आपण ही चांदीची मासोळी ठेवली तर अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. ही मासोळी जीवनाच्या सतत प्रवाहाची खूण आहे. त्यामुळे घरात नेहमी आनंद आणि समाधान टिकून राहतं. आता तिसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्नपूर्णा मातेची प्रतिमा. पण अन्नपूर्णा माता ही महादेवांना अन्नदान करत आहे अशी प्रतिमा असावी, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे अन्नधान्याची देवी, भगवान शिवाला अन्नदान करणारी माता. ही प्रतिमा आपल्या घरात ठेवल्याने अन्नाची आणि पैशाची कधीही कमतरता जाणवत नाही. ही प्रतिमा घरात संतुलन, ऐक्य आणि समृद्धीही आणते. भगवान शिव हे त्यागाचे आणि अन्नपूर्णा माता ही समृद्धीची ऊर्जा आहे. या दोघांचं मिलन म्हणजे जीवनात परिपूर्णता. पण या तीनही वस्तू घरात कधी ठेवाव्यात आणि कधी आणाव्यात? तर यापैकी कोणतीही एक वस्तू जर तुम्ही आणत असाल तर दुपारी तीन वाजल्यानंतर सूर्यास्ताकडे जाणारी ही वेळ आहे, या वेळेत घरी आणावी, कारण ही गोधुली गोधुली वेळ असते जी देवप्रतिमा प्रतिष्ठेसाठी शुभ मानली जाते. यावेळेस ठेवलेल्या वस्तूंचा परिणाम दुप्पट लाभ देणारा मानला जातो. तर मंडळी, हनुमानजींची प्रतिमा जी शक्ती आणि अडथळे दूर करण्यासाठी आहे, चांदीची मासोळी आर्थिक वाढीसाठी आहे आणि अन्नपूर्णा माता आणि महादेवांची जी प्रतिमा आहे ती समाधान आणि अन्नधान्यासाठी आहे. या तीनही गोष्टी जर घरात योग्य वेळेला ठेवल्या तर घरात समृद्धी, समाधान आणि सकारात्मकता कायम टिकून राहते. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.